प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2014 साली जनतेला 15 लाखांचे आमिष दाखवले म्हणून लोकांनी मतदान केले. तो खासदार निष्क्रिय ठरला. 2019 साली उमेदवार बदलला, त्यालाही जनतेने भरभरून मतदान केले. सत्ता असताना, निधी असतानाही विकास कामे झाली नाहीत. आता पुन्हा तिसरा आणि उपरा उमेदवार तुम्ही देत आहात, त्यावरून तुमचे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरल्याचा दाखला मिळतो, अशी खोचक टीका करत भाजपमुळे या 10 वर्षात सोलापूर 25 वर्ष मागे गेले. आता सोलापूरच्या जनतेने पाठबळ दिल्यास सोलापूरची लेक या नात्याने संसदेत आवाज उठवणार, अशी भूमिका इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. दरम्यान यावेळी इंडिया आघाडीचे घटक पक्ष, त्यांच्या प्रमुख नेत्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. पत्रकार परिषदेत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार आडम मास्टर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल, महेश कोठे, कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, M Patil, Purushottam Barde, Asmita Gaikwad, UN Beriya, Amar Patil, Sharad Koli, Abu Talib Dongre, Ganesh Wankar, Ashok Nimbargi यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान मिळतं म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार? लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरंच वाटतं की एकांचा चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार? दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला. पण लोक मला नाही वाटत माफ करतात. मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्यासमोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी, पाडोपाडी, तांड्या तांड्यावर, झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगणार? कारण का ते तुमच्यासमोर फक्त खोटं बोलतात, रेटून बोलतात. पण जो त्रास आहे, मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करते. आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं, आज तोच शेतकरी, अन्नदाता शेतकरी सर्वात त्रस्त आहे. मग जीएसटीच्या माध्यमातून असेल, आज ठिकठिकाणी पाणी नाही आहे, त्यात जीएसटीचा राक्षस आहे, त्यात महागाई वाढली, पीक विमा मिळत नाही अजून गावोगावी, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद झाली आहे. जो शेतकरी अन्नदाता आहे, जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर पाय देता तेव्हा.